उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून, पूर्वीचे आयुक्त अंकुश शिंदे असल्यापासून मी व माझे सहकारी महेश धाराशिवकर यांनी अनेक वेळा निवेदन दिलेलं आहे. Solapur शहरामध्ये 7-8 पोलीस स्टेशन आहेत. त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत प्रत्येक पोलीस स्टेशनला 5 ते 6 चौक्या आहेत, परंतु महाराष्ट्र शासन म्हणा किंवा गृह खात्याने ती चौक्या बंद केल्यामुळं त्या चौक्याची दुरावस्था प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. की मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्या लक्ष्मी मार्केट चौकी असू द्या, नवे चौकी असू द्या, चरटीनाका चौकी असू द्या किंवा सम्राट चौकातली चौकी असू द्या, अशा अनेक चौकी आहेत. त्या चौक्यामध्ये कुत्र्यांचा वावर आहे, चोरांचा वावर आहे की गड्ड्यावरच्या त्या चौकीमध्ये तर चोरांची वस्ती तिथं झालेली आहे, जनावरं बांधले जातात. त्यामुळं ह्या चौक्या चालू केल्यास Solapur शहरातील नागरिकांना तक्रारी करण्यासाठी ही कमी वेळेमध्ये जाता येईल आणि त्यांना न्याय मिळेल. Solapur शहर हद्दवाढ, मोठी हद्दवाढ आहे की फौजदारवाडी पोलीस स्टेशन अंतर्गत बाळे चौकी आहे, वसंत विहार पोलीस चौकी आहे, परंतु केगाव बाळ शिवाजीनगर तांड्यापासून लोकांना तिथं कंप्लेंट करायला फौजदार चौकीला यावं लागतं आहे. विजापूर रोड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत परिसर बघितलं तर सोरेगावपासून तिथे यावं लागतं, मजरेवाडी, कुमठा, सोरेगाव असं खूप मोठं अंतर पोलीस स्टेशनपासून असल्यामुळं अनेक लोकांचं चौकीत कंप्लीट करायच्या अगोदरच काही लोकांचे चोऱ्या झालेल्या असतात, काही लोकांवर मारामारी झाली असते, काही खुनाचे गंभीर गुन्हे दाखल झालेले असतात, परंतु तिथे येस तर विषय संपलेला असतो. त्यामुळं आम्ही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवेदन दिलेलं आहे की साहेब सकारात्मक आहेत, साहेबांवर आमचा विश्वास आहे, त्यामुळं साहेबांनी त्वरित ह्या चौक्या चालू कराव्या आणि त्या परिसरातील अनेक उद्योजकांना म्हणा किंवा समाजसेवकांना एक एक चौकी जरी दत्तक दिलं तर ती चौकीचं कायापालट होईल आणि पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या चौक्या अद्ययावत झाल्यानंतर ही लोकांचं प्रशासनाचं बी ताण कमी होईल आणि गुन्हेगारावर बी वचक बसेल, अशी आमची मागणी आहे. उदाहरणार्थ विजापूर रोड पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत कमीत कमी 40 सोसायटी आहेत आणि सोरेगावसारखं गावठाण भाग आहे, प्रतापनगर तांडा आहे. हा परिसर बघितला तर पोलीस स्टेशनपासून कमीत कमी 3 ते 4 किलोमीटरचा परिसर येतो, परंतु काही ठिकाणी तो तांडा असू द्या किंवा सोरेगाव असू द्या, अशा ठिकाणी खुनाचे गुन्हे मोठ्या प्रमाणात होत असतात की लोकांवर चोरीचे गुन्हे असतात, परंतु तिथून यायला रिक्षा मिळत नाही. Solapur//शहरातील बस तर बंदच आहेत. त्यामुळं येणाऱ्या नागरिकांना त्रास होऊ नये आणि लवकरात लवकर पोलिसाची मदत मिळणं अपेक्षित असल्यामुळं ह्या पोलीस आयुक्त राजकुमार यांना आमची परत एकदा नम्र विनंती आहे की लवकरात लवकर पोलीस चौक्या चालू करावं अशी आमची विनंती आहे.
Solapur//शहरातील पोलीस चौक्यांची अत्यंत दयनीय अवस्था पाहून शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख प्रताप चव्हाण यांनी माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्याकडे सदर चौक्या तात्काळ सुरू करण्याची मागणी केलेली आहे. कारण का की Solapur हे शहर खूप मोठं आहे आणि Solapur//शहरात अनेक गुन्हेगारी घटना घडतात. चेन स्नॅचिंग असू दे, गाड्या चोरी असू दे, भांडण मारामारी असू दे, त्यामुळे या चौक्यांची नितांत गरज होती. परंतु मागील काही अधिकाऱ्यांनी म्हणा किंवा शासनाने या चौक्या बंद केल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होत होती. त्याबरोबरच मार्केट चौकीकडे बघितलं तर त्या मार्केट चौकीपासून फौजदार चावडी जवळ आहे, सदर बाजार जवळ आहे, परंतु अत्यंत महत्त्वाची ऑफिसेस त्या ठिकाणी आहेत. असं असताना ती चौकी बंद केल्यामुळे तिथे अक्षरशः घोडे बांधायला लागलेत. अशा चौक्यांना कळा आलेल्या आहेत. तिथं कुत्रे मांजरांचा वावर वाढलेला आहे. काही ठिकाणी तर गुन्हेगारांनी ताबा घेतल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. परंतु आम्हाला आनंद आहे की आताचे जे आयुक्त आहेत हे पाठपुरावा करतायत आणि जर ह्या चौक्या सुरू झाल्या तर निश्चितच सोलापुरातील गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत होईल, हा आम्हा सर्व सर्वसामान्य नागरिकांना विश्वास आहे व या चौक्या माननीय आयुक्तांनी तात्काळ सुरू कराव्यात ही सर्व जनतेची विनंती आहे.